તમ ના મોટા અબ્બાસ अकरा तारखेला जी अतिवृष्टी चालती का त्या दिवशी पासून पाण्याला ही उपसू त्यांचं पूर्ण कबड गेलेलं आहे

ये तो बाबू घर में मुझे जगह नहीं मुझे कान तो

काय नाव आहे हो तुमचं माझं नाव हे हो जा सापसर शेख आहे साधारणतः अकरा तारखेला अतिवृष्टी झाली त्या दिवशी पासून पाणी जे आहे ते पाणी इथलं हटेलच नाही त्यांचं नाव काय त्यांचं नाव बिस्मिला अब्बास तांबोळे आहे ते, ते अकरा तारखेला जी अतिवृष्टी झाली का त्या दिवशी पासून पाण्यात आहे ती पाणी उपसू उपसू उप्षु त्यांचं पर्ण पूर्ण कबड गेलेलं आहे